हॅलो गाईज, तर आज आपण आलोय मानघर स्वामी समर्थ मठामध्ये. बघा,
झाल्यावर मला आवाज दे.
मोठा आहे ना मठ. हा, पण आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत एक छोटंसं दुकान आणि ते दुकान लावलंय रुपाली काकींनी.
श्री स्वामी समर्थ.
आणि या दुकानामध्ये स्वामी समर्थ महाराजांचे खूप क्यूट क्यूट वस्तू आहेत, जसं हे ओम श्री आणि ही स्वामी समर्थांची नेम प्लेट आणि हे स्वामी समर्थांचं किचन आणि हे छोटे स्वामी समर्थ महाराज, स्वामी समर्थ महाराजांची मोठी मूर्ती आणि सोबतच जपमाल आणि इथे बुक पण आहेत स्वामी समर्थांचे आणि श्री गुरु चरित्र पण आहे आणि खूप काय काय आहे या दुकानात. हे बघा, मस्त आहे ना हे. आणि ह्या दुकानात आल्यावरती तुम्हाला सगळे देवाची पूजा करायला लागतात ते सगळे वस्तू भेटतात. बघा, तुम्हीच बघून घ्या. मस्त आहे ना? तर मला ना हे श्री ज्ञानेश्वरांचं हरिपाठ खूप आवडलं वाचायला. बघा, मस्त आहे ना? तर मी विचार केला की हे घेते. आणि ह्या दुकानामध्ये सगळे वस्तू खूप स्वस्तात पण भेटतात. आणि तुम्ही मानघर मठात जरूर या. श्री स्वामी समर्थ. आणि या दुकानातले छोटे छोटे क्यूट क्यूट वस्तू पण घेऊन जा. तब तक के लिए टाटा, बाय बाय, श्री स्वामी समर्थ.